नमस्कार, मी कवी आनंद चव्हाण वसई, तसेच माझे सहकारी योगेश चव्हाण पेटीवरती, तसेच माझे मित्र तबलावादक धर्मा यासह आज आपल्या सेवेत यासाठी हजर झालो की 5 डिसेंबर हा 5 डिसेंबर तो दिवस आहे ज्या दिवशी बंजारा समाजाचे हृदय सम्राट आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांनी महाराष्ट्राची धुरा आपल्या खांद्यावर घेताना पहिल्यांदा ह्या दिवशी शपथ घेतली होती आणि त्या शपथेनुसार महाराष्ट्राला त्यांनी सांभाळलंही होतं. या त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक प्रसंग, काही चांगले काही वाईट आले, पण चांगल्याला चांगलं उत्तर आणि वाईटाला देखील चांगलं उत्तर देणारे पहिले मुख्यमंत्री असतील तर ते आमचे वसंतरावजी नाईक साहेब. आणि त्यानिमित्तच आज बंजारा गौरव दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन वसंतराव नाईक साहेबांच्या चरणी हे गाणं मी समर्पित करीत आहे. दुष्काळ जरी पडला तरी लढला वसंत माझा, दुष्काळ जरी पडला तरी लढला वसंत माझा, झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा, झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा. दुष्काळ जरी पडला तरी लढला वसंत माझा, झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा, झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा. बहात्तरच्या दुष्काळाने केला हाहाकार, चाऱ्यासाठी फिरत होती गुरं दारोदार, चाऱ्यासाठी फिरत होती गुरं दारोदार. रडला नाही भिडला, रडला नाही भिडला, धैर्याने वसंत माझा झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा. दुष्काळ जरी पडला तरी लढला वसंत माझा झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा. काळी आई म्हणत होती पाणी पाजा पाणी. काळी आई म्हणत होती पाणी पाजा पाणी. धीर देत होती जनतेला वसंताची वाणी. धीर देत होती जनतेला वसंताची वाणी. शपथ खाऊन बोलला, शपथ खाऊन बोलला, तुम्ही विश्वास ठेवा माझा झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा. दुष्काळ जरी पडला तरी लढला वसंत माझा झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा. घडविली हरित क्रांती दिला शेतीला आधार. ऊर्जा केंद्र उभारून वीज नेली घरोघर. ऊर्जा केंद्र उभारून वीज नेली घरोघर. अन्नधान्य स्वयंभू केला, अन्नधान्य स्वयंभू केला, केला महाराष्ट्र माझा झाला का हो कोणी असा संकट मोचन माझा. दुष्काळ जरी पडला तरी लढला वसंत माझा झाला का हो कोणी असा संकट मोचन राजा.
दखल घ्या हो माय बाप, दखल याची घ्या हो. दखल घ्या हो माय बाप, दखल याची घ्या हो. राजाला या रयतेच्या भारत रत्न द्या हो. राजाला या रयतेच्या भारत रत्न द्या हो. इतिहास घडला, इतिहास घडला, घडला महाराष्ट्राचा.